नमस्कार, स्वागत आहे तुमचं seema and Komal recipe channel मध्ये. आज आम्ही पुन्हा एक रेसिपी घेऊन आलेलो आहोत खास तुमच्यासाठी. आज आपण बनवणार आहोत हॉटेलपेक्षा सुपर टेस्टी काश्मिरी चिकन मसाला. आता आपल्याला हॉटेलमध्ये जाण्याची गरज नाही. आज आपण खूप सोप्या पद्धतीने काश्मिरी चिकन मसाला घरच्या घरी कसा बनवता येईल ते बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता बघा. चला तर त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. काश्मिरी चिकन मसाला बनवण्यासाठी लागणारं साहित्य, इथे मी एक किलो चिकन घेतलं स्वच्छ धुवून. त्यानंतर पाच कांदे उभे कट करून घेतले पातळ स्लाइसमध्ये, चार हिरव्या मिरच्या, तीन टोमॅटो बारीक चॉप करून घेतले, अर्धी वाटी बारीक कट केलेला पुदिना, एक वाटी बारीक कट केलेली कोथिंबीर, अर्धी वाटी दही. इथे काश्मिरी लाल मिरची पावडर घेतलेला आहे दीड चम्मच. त्यानंतर लाल मिरची पावडर घेतलेला आहे दीड चम्मच, चार चमचे धने पावडर, अर्धा चम्मच बिर्याणी मसाला, एक चम्मच गरम मसाला, एक चम्मच चिकन मसाला, तीन तेजपत्ते, दहा मिरे, दालचिनीचे दोन तुकडे, दोन कर्णफूल, चार हिरवी इलायची, दोन मसाला इलायची, पाच लवंगा, अर्धी वाटी अद्रक लसूणची पेस्ट, त्यानंतर अर्धा चम्मच मिरे पावडर, अर्धा चम्मच जिरे पावडर, चवीनुसार मीठ, अर्धा चम्मच हळद. काश्मिरी चिकन मसाला बनवण्यासाठी प्रथम आपल्याला चिकन मॅरिनेट करून घ्यायचं आहे. त्यासाठी एका बाउलमध्ये चिकन घेतलं. आता यामध्ये एक चम्मच अद्रक लसूणची पेस्ट ॲड करून घ्यायची. त्यानंतर अर्धा चम्मच लाल मिरची पावडर, एक चम्मच दही, चवीनुसार मीठ, अर्धा चम्मच हळद. आता हे सर्व साहित्य हाताच्या साहाय्याने व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता इथे चिकनला सर्व साहित्य लावून घेतलेलं आहे. आता यावर झाकण ठेवूया आणि अर्धा तासासाठी चिकन मॅरिनेट करायला ठेवायचं. तोपर्यंत आपण पुढची तयारी करूया. आता आपण काश्मिरी चिकन मसाला बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी गॅसवर कढई ठेवली, त्यामध्ये पाऊण कप ऑइल टाकलं. इथे आपलं ऑइल छान गरम झालेलं आहे. या स्टेजला या प्लेटमध्ये असलेले खडे मसाले यामध्ये ॲड करून घ्यायचे आहे. त्यानंतर इथे कांदा ॲड करून घ्यायचा. कांदा इथे आपल्याला छान गोल्डन कलर येईपर्यंत परतून घ्यायचा आहे.
आपला कांदा जळणार नाही याची काळजी घ्यायची. जर कांदा जळाला तर काश्मिरी चिकन मसाल्याची टेस्ट बिघडण्याची शक्यता असते. हे बघा, इथे आपला कांदा छान गोल्डन कलर येईपर्यंत परतून झालेला आहे. आता या स्टेजला टोमॅटो ॲड करून घ्यायचे. इथे आपल्याला टोमॅटो पण छान मेल्ट करून घ्यायचा आहे. यासोबतच अद्रक लसूणची पेस्ट ॲड करून घ्यायची, म्हणजे आपले टोमॅटो पण व्यवस्थित मेल्ट होईल आणि अद्रक लसूणची पेस्ट पण व्यवस्थित परतली जाईल. आता तुम्ही बघू शकता तिथे आपले टोमॅटो पण छान मेल्ट झालेले आहे आणि अद्रक लसूणची पेस्ट पण व्यवस्थित परतून झाली. आता या स्टेजला या प्लेटमध्ये असलेले सर्व ड्राय इन्ग्रेडियंट्स यामध्ये ॲड करून घेऊया. गॅसची फ्लेम मी लो ठेवलेली आहे, म्हणजे आपले मसाले जळणार नाही. मसाले व्यवस्थित मिक्स करून झाले की यामध्ये जिरे पावडर ॲड करून घ्यायचे, त्यानंतर मिरे पावडर, हळद, मीठ. आता हे सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता यामध्ये थोडंसं पाणी ॲड करून घेऊया, म्हणजे आपले मसाले व्यवस्थित परतले जातील. आता इथे आपले सर्व साहित्य व्यवस्थित परतून झालेले आहे. तुम्ही बघू शकता किती छान ऑइल सुटलेलं आहे मसाल्याला. आता यामध्ये हिरव्या मिरच्या ॲड करून घेऊया, त्यानंतर पुदिना ॲड करायचा. एकदा मिक्स करून घेऊया सर्व साहित्यामध्ये मिरची आणि पुदिना. आता या स्टेजला दही ॲड करून घेऊया. दही व्यवस्थित परतून घ्यायचं आहे आपल्याला, त्याचा आंबटपणा जाईपर्यंत. गॅसची फ्लेम मी मीडियम ठेवलेली आहे. हे बघा, इथे आपली तरीदार ग्रेव्ही तयार झालेली आहे काश्मिरी चिकन मसाल्याची. तुम्ही बघू शकता किती छान तरी आली आणि खूप छान वास पण येऊ लागला, कारण की आपण खूप सारे मसाले टाकलेले आहे.
आता यामध्ये आपण मॅरिनेट केलेलं चिकन ॲड करून घेऊया. इथे चिकन व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं सर्व साहित्यामध्ये. हे बघा, आपलं चिकन छान कोट झालेलं आहे सर्व मसाल्यामध्ये. आता यामध्ये बारीक कट केलेली कोथिंबीर ॲड करून घ्यायची. इथे आपल्याला कोथिंबीर पण छान मिक्स करून घ्यायची आहे. आता आपण इथे पाच ते दहा मिनिटं छान चिकन परतून घेणार आहोत सर्व मसाल्यामध्ये, म्हणजे चिकनमध्ये छान फ्लेवर येईल मसाल्याचा. हे बघा, इथे मी चिकन छान परतून घेतलेलं आहे मसाल्यामध्ये. तुम्ही बघू शकता किती छान तरी आलेली आहे साईडला. आता यामध्ये आपण पाणी ॲड करून घेऊया. इथे मी गरम पाणी ॲड करणार आहे, म्हणजे आपलं चिकन पण लवकर बॉईल होईल आणि आपल्या काश्मिरी चिकन मसाल्याची टेस्ट पण वाढेल. आता एकदा सर्व साहित्य मिक्स करून घेऊया. आता यावर झाकण ठेवायचं. इथे आपल्याला पंधरा ते वीस मिनिटं चिकन बॉईल करून घ्यायचं आहे. हे बघा, हॉटेलपेक्षा सुपर टेस्टी आणि तरीदार आपला काश्मिरी चिकन मसाला तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता किती छान तरी आलेली आहे आणि ग्रेव्हीचं टेक्स्चर पण बघू शकता. इथे आपलं चिकन पण छान बॉईल झालेलं आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका. मस्तपैकी हॉटेलपेक्षा सुपर टेस्टी काश्मिरी चिकन मसाला तयार झालेला आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका. ऑलरेडी सबस्क्रायबर असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन म्हणजे घंटीला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील.